हातकणंगले मतदारसंघात प्रस्थापितांना प्राधान्य दिले जात आहे. ही जागा आम्हालाच पाहिजे. आम्ही प्रस्थापित नेत्यांचा प्रचार करणार नाही. दोन हजार एकोणीस पासून आम्ही ही जागा रयत क्रांती संघटनेला मागत आहे. मात्र येथे प्रस्थापितांनाच प्राधान्य दिले जात असल्याचे आमच्यासारखे विस्थापित दुर्लक्षितच राहत आहेत. ही जागा रयत क्रांती संघटना लढवणार आहे. त्यासाठी देवेंद्र फडणवीस यांची उद्या गुरुवारी भेट घेणार असल्याची माहिती माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी माध्यमांशी बोलताना दिली. ते म्हणाले, सुरुवातीपासूनच प्रस्थापितांच्या विरोधात आमची लढाई सुरू आहे. आम्ही नेहमी विस्थापितांच्या बाजूनेच राहिलो आहोत. मात्र राजकारणात प्रस्थापित घराणीच आमच्या मानगुटीवर बसत आहेत. त्यामुळे भविष्यात विस्थापित विरुद्ध प्रस्थापित लढाई अधिक तीव्र करणार आहोत. आम्ही महायुतीकडे हातकणंगलेची जागा रयत क्रांती संघटनेला मिळावी अशी मागणी केली होती. मात्र दुर्दैवाने या मागणीचा विचार होताना दिसत नाही. गेल्या लोकसभा निवडणुकीतही आम्ही निवडणूक लढवण्याची सर्व तयारी केली होती. मात्र जागा वाटपात ही जागा शिवसेनेला गेली. आम्हाला थांबण्याचा सल्ला देण्यात आला. युतीचा धर्म पाळून आम्ही माघार घेतली. प्रचार प्रमुखांची भूमिका बजावून महायुतीचा उमेदवार निवडून आणला. त्यानंतर राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आली. आम्ही पुन्हा रस्त्यावरची लढाई लढत सामान्य जनतेशी नाळ कायम ठेवली. आता या निवडणुकीत तरी हातकणंगलेची जागा आम्हाला मिळाली अशी मागणी आम्ही महायुतीकडे केली होती. मात्र पुन्हा आम्हाला डावलण्यात येत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे आम्ही आता प्रस्थापितांचा प्रचार करणार नाही. कार्यकर्त्यांची बैठक घेऊन पुढील भूमिका निश्चित करू. तसेच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांना भेटून या जागेसंदर्भात चर्चा करू.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची तयारी दोन हजार एकोणीसला रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून आम्ही केलेली होती. देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक विकासाचं नवं पर्व हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये उभा केलेलं होतं. तळागाळातल्या माणसांची आमची नाळ जोडलेली होती आणि म्हणून त्यावेळी हा मतदारसंघ रयत क्रांती संघटनेला सोडा, परंतु युती धर्म त्या काळामध्ये आम्ही पाळला आणि प्रचार प्रमुख म्हणून या ठिकाणी काम केलं आणि परिवर्तनसुद्धा आम्ही केलं. यावेळी हा मतदारसंघ निश्चितपणानं रयत क्रांती संघटनेला दिला गेला पाहिजे ही भूमिका इथल्या तमाम शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार, आलुतेदार यांची आहे. कारण या मतदारसंघामध्ये आम्ही जनतेला बरोबर घेऊन अनेक विकासाची कामं खऱ्या अर्थानं केलेली आहेत आणि हा मतदारसंघ चळवळीचा मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ प्रस्थापितांच्या विरोधातला मतदारसंघ आहे. पण दुर्दैवानं विस्थापिताची आम्ही लढाई लढत असताना प्रत्येक वेळी प्रस्थापितच आमच्या मुनगुटीवरती येऊन बसतो आणि म्हणून प्रस्थापिताला यावेळी मुनगुटीवरनं झुलारून द्यायचं ही भूमिका संपूर्ण कार्यकर्त्यांची आहे. मी कार्यकर्त्यांच्या भावना जाणू शकतो आणि ह्या भावना घेऊन उद्याच्याला मी मुख्यमंत्री असतील आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांची भेट घेणार आहे आणि हा मतदारसंघ आता आम्हाला मिळाला पाहिजे, कारण आम्ही काही प्रस्थापितांचं गुलाम नाही किंवा प्रस्थापितांचं ढोल वाजवायसाठी आम्ही जन्माला आलो नाही. कारण माढ्यामध्ये सुद्धा माढा मतदारसंघातील जनतेनं पाच लाख मतं त्यावेळी आम्हाला दिली होती, ती प्रस्थापिताच्या विरोधामध्ये दिलेली होती आणि हा मतदारसंघ तर खऱ्या अर्थानं प्रस्थापितांना गाडणारा मतदारसंघ आहे. आणि म्हणून मी विनंती अजूनही महायुतीला करतो की कुठंतरी आमच्या कामाचं मोजमाप करा आणि हा मतदारसंघ रयत क्रांती संघटनेला द्या, ही माझी अपेक्षा आहे.